मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. मान तालुक्यातील रांजणी येथील सुपुत्र आणि डोंबिवली येथील सुप्रसिद्ध सोने चांदीचे व्यापारी नानासाहेब दोलताडे यांच्या डोंबिवली येथील ममता ज्वेलर्स या शोरूमला ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आणि सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार गोरे यांची सदिच्छा भेट दिली आहे. नानासाहेब दोलताडे यांनी नामदार गोरे यांचे शाल, श्रीफळ आणि पुष्पगुच्छ देऊन स्वागतही केलंय. ग्रामविकास आणि पंचायत राजमंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी तेवीस जून रोजी भिवंडी ठाणे येथील नियोजित बैठक दौऱ्यावर असताना कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार माननीय श्री निरंजन डावखरे यांच्यासोबत राजमाता अहिल्यादेवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष, मार्डी जिल्हा परिषद गटाचे भाजप नेते नानासाहेब दोलताडे यांच्या डोंबिवली येथील ममता ज्वेलर्स या दुकानात सदिच्छा भेट दिली. यावेळी नानासाहेब दोलताडे यांच्या कुटुंबियांनी नामदार गोरे यांचे स्वागत करून यथोचित सन्मान केला. यावेळी बराच वेळ संवाद साधत सर्वांशी हितगुज साधले. माणदेशाची नीतिमूल्ये जपत अनेक माणदेशी बांधवांनी आपल्या कर्तृत्वाने संपूर्ण जगभरात उद्योग विश्वात आपल्या माणदेशाचा ठसा उमटवला आहे. नानासाहेब दोलताडे यांच्या प्रगतीबाबत नामदार गोरे यांनी समाधान व्यक्त आणि पुढील काळात मदत करण्याचे आश्वासन दिले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.